Tilaknagar Bal Vidya Mandir Dombivli, इयत्ता तिसरी, विषय परिसर अभ्यास विज्ञान, पाठ दहा, पाण्याविषयी थोडी माहिती. सुस्वागत मुलांनो, आज आपण पाण्याविषयी थोडी माहिती मिळवूया. करून पहा. एका काचेच्या पेल्यात स्वच्छ पाणी घ्या. त्याचा रंग पहा. पाण्याचा रंग कोणता आहे? एखाद्या सुगंधी फुलाचा वास घ्या. छान वास आला ना? आता पाण्याचा वास घ्या. पाण्याला वास आला का? नाही. एखाद्या पिकलेल्या आंब्याची, चिकूची किंवा पेरूची चव घ्या. पिकलेले फळ चवीला कसे वाटले? गोड वाटते. आता पाण्याची चव घ्या. पाण्याची चव कशी वाटली? पाण्याला चव नाही. यावरून काय उलगडते? शुद्ध पाण्याला रंग, वास आणि चव नाही. नवा शब्द शिका. पारदर्शक पदार्थ. ज्या पदार्थातून पाहिले असता आरपार दिसते त्या पदार्थाला पारदर्शक पदार्थ असे म्हणतात. अपारदर्शक पदार्थ. ज्या पदार्थातून पाहिले असता आरपार दिसत नाही त्याला अपारदर्शक पदार्थ असे म्हणतात. करून पहा. हा प्रयोग मोठ्या माणसांच्या देखरेखीखाली करायचा आहे, पालकांच्या मदतीने करायचा आहे. एका स्टुलावर एक मेणबत्ती ठेवून बघा. ती एका पुठ्ठ्यावर ती एका पुठ्ठ्यातून बघा. तीच मेणबत्ती आता काचेतून बघा. तुम्हाला काय आढळून येईल? पुठ्ठ्यातून मेणबत्तीची ज्योत दिसत नाही, पण काचेतून मेणबत्तीची ज्योत दिसते. यावरून काय उलगडते? पुठ्ठा अपारदर्शक आहे आणि काच पारदर्शक आहे. आता काचेच्या ग्लासमध्ये भरलेल्या पाण्यातून मेणबत्ती बघा. तुम्हाला काय आढळून येईल? पाण्यातून मेणबत्ती दिसते. यावरून काय उलगडते? पाणीही पारदर्शक आहे. आता आपण पाण्याचे गुणधर्म बघूया. शुद्ध पाणी. शुद्ध पाण्याला रंग नसतो, वास नसतो, चव नसते, पारदर्शक असते. करून पहा. एका भांड्यात थोडे ज्वारीचे किंवा बाजरीचे पीठ घ्या. दुसऱ्या भांड्यात थोडे पाणी घ्या. दोन बश्या घ्या. दोन काचेचे छोटे पेले घ्या. एका बशीत थोडे पीठ टाका, दुसऱ्या बशीत थोडे पाणी ओता. आता एका पेल्यामध्ये थोडे पीठ टाका, दुसऱ्या पेल्यामध्ये थोडे पाणी ओता.
तुम्हाला काय आढळून येईल? बशीत आणि पेल्याच्या तळाशी पिठाचा ढीग तयार होतो. पाणी मात्र बशीचा किंवा पेल्याचा आकार घेते. यावरून काय उलगडते? ज्या भांड्यात तुम्ही पाणी ओताल त्या भांड्याचा आकार पाणी घेते. पाण्याला स्वतःचा आकार नसतो, म्हणूनच फरशीवर सांडले तर पाणी पसरते. Thank you.